गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथास घेऊन गेल्यानंतर तिलोत्तमा मैनाकिनी शोकसागरांत बुडून गेली असता तेथे उपरिक्षवसू प्राप्त झाला. त्याने तिला घरी नेऊन बोध केला आणि तिचा भ्रम उडविला. त्या समयी तो म्हणाला, या जगांत जे सर्व दिसते ते अशाश्वत व नाशिवंत आहे. म्हणून शोक करण्याचे काही एक कारण नाही. तू जेथून पदच्युत झाली होतीस त्या स्वर्गांतील सिंहलद्वीपी आता चल. 12 वर्षानंतर मी तुला मच्छिंद्रनाथास भेटवीन. गोरक्षनाथ व मीननाथ हेही समागमे राहतील. आता हा योग कोणत्या कारणाने घडून येईल म्हणून तुला संशय असेल तर सांगतो ऐक. सिंहलद्वीपास इंद्र एक मोठा यज्ञ करील. त्यावेळेस तेथे विष्णू, ब्रह्मदेव, शंकर आदी करून श्रेष्ठ देवगण येतील, नवनाथही येतील. ह्यास्तव आता शोकाचा त्याग करून विमानारूढ होऊन सिंहलद्वीपांत चल. तेव्हा ती म्हणाली, इंद्र यज्ञ करो अगर न करो, पण मच्छिंद्रनाथाची भेट करविण्याचे आपण मला वचन द्यावे, म्हणजे माझा जीव स्वस्थ होईल. ते ऐकून त्याने मच्छिंद्रनाथाची भेट करवून देण्याबद्दल वचन दिले. मग त्याच्या आज्ञेने मैनाकिनी दैर्भामा नावाच्या आपल्या दासीस राज्यावर बसवून आपण स्वर्गी जावयास निघाली. मैनाकिनीच्या जाण्याचे सर्व स्त्रियांना परम दुःख झाले. तरी जाताना तिने सर्वांची समजूत केली व दैर्भामेस नीतीने राज्य चालवून सर्वांना सुख देण्यासाठी चांगला उपदेश केला. नंतर मैनाकिनीस विमानांत बसवून सिंहलद्वीपास पोंचविल्यावर उपरिक्षवसू आपल्या स्थानी गेला. अशा रीतीने मैनाकिनी शापापासून मुक्त झाली. इकडे मच्छिंद्रनाथ फिरत फिरत गौड बंगाल्यांत आले. येताना वाटेंत कानिफनाथाची गांठ पडली. तेव्हा आपल्या गुरुचा शोध ह्या कानिफाने पक्क्या खाणाखुणा सांगितल्यामुळे लागला, असे मनांत आणून गोरक्ष मीननाथास खांद्यावरून खाली उतरवून कानिफनाथाच्या पाया पडला. भेटताना डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. मग मच्छिंद्रनाथाने त्यास रडतोस का म्हणून विचारल्यावर गोरक्षनाथाने बदरिकेदार सोडल्यापासून तो पूर्वी कानिफाची भेट झाली होती त्या वेळेपर्यंतचा सर्व मजकूर निवेदन केला. मग मच्छिंद्रनाथ गोरक्षाचे समाधान करून पुढे मार्गस्थ झाले. जाण्यापूर्वी जालंधरनाथास राजा गोपीचंदाने खांचेंत पुरल्याबद्दलचा सविस्तर मजकूर गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास कळविला. जालंधरनाथास घोड्याच्या लिदींत पुरल्याची हकीकत ऐकताच मच्छिंद्रनाथास अनिवार क्रोध येऊन तो गोपीचंदाच्या नाशास प्रवृत्त झाला. नंतर ते फिरत फिरत गोपीचंदाच्या राजधानीचे नगर हेळापट्टण येथे येऊन पोंचले. तेव्हा कित्येक ग्रामस्थ मंडळी त्यांस भेटली. त्यांच्यापाशी शोध करिताना कानिफाने जालंधरास वर काढिल्याची, गोपीचंदास अमर करविल्याची व मुक्तचंदास राज्यावर वसविल्याची सविस्तर बातमी त्यांनी सांगितली. ती ऐकून मच्छिंद्रनाथाचा कोप शांत झाला. मग हल्ली येथील राज्यकारभार कोणाच्या अनुसंधानाने चालत आहे म्हणून ग्रामस्थांना विचारल्यावर मैनावतीच्या मार्फत तो चालतो असे सांगून लोकांनी तिची स्तुती केली. मग तिची भेट घेण्याचा उद्देशाने गोरक्षनाथ व मीननाथ यांस घेऊन मच्छिंद्रनाथ राजवाड्यांत गेले.
तेथे आपले नाव सांगून आपली राणीला भेटण्याची मर्जी आहे, ह्यास्तव आपण आल्याची वर्दी देण्यासाठी दारावरील पहारेकऱ्यास पाठविले. त्या द्वारपाळाने जलद जाऊन कोणी योगी दोन शिष्यांस घेऊन आला आहे असे मैनावतीस सांगितले. त्याच्या स्वरूपाचे व लक्षणांचे वर्णन करून हुबेहूब जालंधरनाथाप्रमाणे तो दिसत आहे असेही कळविले. मग प्रधानादी करून मंडळी समागमे घेऊन मैनावती त्यांस सन्मानाने मंदिरात घेऊन गेली व त्यांस सुवर्णाच्या चौरंगावर बसवून त्यांची तिने षोडशोपचारांनी पूजा केली. नंतर आपले चरण आज घरी लागल्याने मी कृतार्थ झाले वगैरे बोलून तिने मच्छिंद्रनाथाची पुष्कळ स्तुती केली व आदरपूर्वक विचारपूस करू लागली. त्या समयी मच्छिंद्रनाथ आपली मूळ कथा सांगू लागले. मी उपरिक्षवसूचा मुलगा, मला मच्छिंद्रनाथ असे म्हणतात. सर्व समर्थ दत्तात्रेयाने मला अनुग्रह दिला, त्यांनीच जालंधरनाथास उपदेश केला. तो जालंधरनाथ माझा धाकटा गुरुबंधू होय. त्याची येथे दुर्व्यवस्था झाली असे ऐकण्यात आल्यावरून मी येथे क्रोधाने येत होतो, परंतु येथे झालेला सर्व प्रकार इकडे आल्यावर ग्रामस्थांकडून मला कळला. ह्यावरून तुझ्या उत्तम गुणाबद्दल मी जितकी तारीफ करीन तितकी थोडीच होय. तू जन्मास आल्याचे सार्थक करून घेऊन त्रिलोक्यांत सत्कीर्तीचा झेंडा लावून घेतलास. 42 कुळ्या उद्धरिलीस, धन्य आहेस तू. असे नाथाने बहुत प्रकारे तिचे वर्णन केल्यानंतर मैनावती त्याच्या पाया पडली आणि म्हणाली, महाराज, हा सर्व आपल्या कृपेचा प्रताप होय. बरे किंवा वाईट जसे इच्छावे तसे कल्पतरुफळ देतो, परीस लोखंडाचे सुवर्ण करीतो, पण त्या दोहोंपेक्षाही तुमचे औदार्य अनुपम होय. अशा रीतीने मैनावतीने त्याची स्तुती केली आणि पायांवर मस्तक ठेविले. मग मोठ्या सन्मानाने त्यांचे भोजन झाले. मच्छिंद्रनाथ तेथे 3 दिवस राहून तेथून निघाले. पुष्कळ मंडळी त्यांस पोंचवावयास गेली होती. हेळापट्टणाहून निघाल्यानंतर गोरक्षनाथ व मीननाथ यांसह मच्छिंद्रनाथ फिरत फिरत जगन्नाथ क्षेत्रास गेले. तेथे 3 रात्री राहून तेथून पुढे निघाले. ते फिरत फिरत सौराष्ट्रगावी मुक्कामास राहिले. तेथे दुसरे दिवशी सकाळी गोरक्षनाथ भिक्षेकरिता गावांत गेला. त्यावेळी मीननाथ निजला होता. तो उठल्यावर मच्छिंद्रनाथाने त्यास शौचास बसविले. इतक्यांत गोरक्षनाथ भिक्षा मागून आला. तो येताच त्यास मीननाथास धुवून आणावयास सांगितले. मीननाथ लहान वयाचा असल्यामुळे त्याचे हातपाय मळाने भरून गेलेले पाहून गोरक्षनाथास घाण वाटली. तो मनांत म्हणाला, आपणा संन्याशास हा खटाटोप कशाला हवा होता. अशा प्रकारचे बहुत तरंग मनांत आणून मच्छिंद्रनाथाच्या स्त्रीराज्यांतल्या कृत्यास त्याने बराच दोष दिला. त्या रागाच्या आवेशांत गोरक्षनाथ मीननाथास घेऊन नदीवर गेला व तेथे एका खडकावर त्यास आपटून त्याचा प्राण घेतला. नंतर त्याचे प्रेत पाण्यांत नेऊन हाडे, मांस मगरी, मासे यांना खावयास टाकून दिले.
कातडे मात्र स्वच्छ धुवून घरी नेऊन सुकत घातले. त्यावेळी मच्छिंद्रनाथ आश्रमांत नव्हता. तो परत आल्यावर मीननाथ कोठे आहे म्हणून त्याने विचारिले. तेव्हा त्यास धुवून सुकत घातला आहे असे गोरक्षनाथाने त्यास सांगितले, पण यांत त्याची बरोबर समजूत पटेना. तो पुनः पुनः मीननाथ कोठे आहे, मला दिसत नाही असे म्हणे. मग बाहेर नेऊन वाळत घातलेले मीननाथाचे कातडे गोरक्षनाथाने दाखविले. तेव्हा मुलाची ती अवस्था पाहून मच्छिंद्रनाथाने धाडकन जमिनीवर अंग टाकिले. तो गडबडा लोळून परोपरीने विलाप करू लागला, कपाळ फोडून घेऊ लागला. तसेच एकीकडे रडत असता त्याच्या एक एक गुणांचे वर्णन करी. मीननाथासाठी मच्छिंद्रनाथ शोक करीत आहे असे पाहून गोरक्षनाथ गुरुजवळ जाऊन म्हणाला, गुरुराज, तुम्ही असे अज्ञानांत का शिरता? तुम्ही कोण, मुलगा कोणाचा आणि असे रडता हे काय? विचार करून पाहता मेला आहे कोण? नाशिवंतचा नाश झाला, शाश्वतास मरण नाही. तुमचा मीननाथ कदापि मरावयाचा नाही. शस्त्राने, अग्नीने, वाऱ्याने, पाण्याने किंवा कोणत्याही प्रकाराने त्याचा नाश व्हावयाचा नाही, कारण तो शाश्वत आहे. अशा प्रकारे बोलून गोरक्षनाथ त्याचे सांत्वन करू लागला. परंतु ममतेमुळे मच्छिंद्रनाथास रडे आवरेना व विवेकही आवरेना. मग गोरक्षनाथाने संजीवनी मंत्राचा प्रयोग सिद्ध करून भस्माची चिमटी मीननाथाच्या कातड्यावर टाकताच तो उठून उभा राहिला. त्याने उठताच मच्छिंद्रनाथाच्या गळ्यांत मिठी मारली. त्याने त्यास पोटाशी अधरिले, त्याचे मुके घेतले व त्याच्याशी लढीवाळपणाने बोलू लागला. मग आनंदाने ते त्या दिवशी तेथेच राहिले. दुसरे दिवशी ते पुनः मार्गस्थ झाल्यावर गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथाजवळ गोष्ट काढली की तुमची शक्ती अशी आहे की निर्जीवास सजीव करून सहस्त्रावधी मीननाथ एका क्षणात तुम्ही निर्माण कराल. असे असता रुदन करण्याचे कारण कोणते ते मला कळवावे. तुमचे हे वर्तन पाहून मला आश्चर्य वाटले. असे गोरक्षनाथाचे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले की त्यास तू कोणत्या हेतुस्तव मारिलेंस ते कारण मला सांग. तेव्हा तो म्हणाला, तुमचा लोभ पाहावयासाठी. तुम्ही विरक्त म्हणविता आणि मीननाथावर इतकी माया ममता धरिली म्हणून तो तुमचा भाव कितपत खरा आहे हे पाहावयासाठीच ती मीननाथास मारिले. पण तुम्ही सुज्ञ असून रडू लागलेत हे कसे ते सांगावे. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला, आशा, तृष्णा इत्यादिकांचा तुझ्या अंगी कितपत वास आहे हे पाहण्यासाठीच मी मुद्दाम हे कौतुक करून दाखविले. तसेच ज्ञान, अज्ञान, शाश्वत, अशाश्वत हे तुला कळले आहे की नाही याचा मला संशय होता, तो मी या योगाने फेडून घेतला. ते भाषण ऐकून आपल्या प्रसादाचाच हा सर्व प्रताप असे गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास सांगून त्याच्या पायांवर मस्तक ठेविले.
स्वस्ती श्री नवनाथ भक्तीसार कथामृत अध्याय 22वा समाप्त. हा.